सह्याद्रीच्या निसर्गरम्य कुशीत वसलेली गावं, लोणावळा खंडाळा पर्यटन स्थळं आणि पुणे मुंबईला जोडणारा एक्सप्रेस हायवे, हे चित्र आहे मावळातलं. सध्या कोसळत्या पावसात देखील मावळातलं राजकारण चांगलंच तापताना दिसतंय. याला कारण ठरतंय ते आमदार सुनील शेळके यांना घेरण्यासाठी निर्माण झालेलं चक्रव्यूह. यात एका बाजूला आहेत ते महायुतीतील मित्रपक्ष भाजप, तर दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष. आजवर भाजपचा बालेकिल्ला म्हणून मावळला ओळखलं जायचं. मात्र 2019 साली सुनील शेळके यांच्या रूपाने राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा इथं फडकला. गेल्या 5 वर्षात आमदारकीच्या माध्यमातून आधी महाविकास आघाडी आणि नंतर महायुती सरकारमधून शेळके यांनी मतदारसंघासाठी मोठा निधी आणत आपले प्रस्थ चांगलंच निर्माण केलं. मात्र बदललेल्या राजकीय परिस्थितीत सुनील शेळके यांना कुठेतरी यंदाची विधानसभा निवडणूक जड जाणार असं दिसतंय. याला काही कारणं आहेत. हे नेमकी कारणं काय? सध्या मावळामध्ये नेमकं काय राजकारण सुरू आहे आणि शरद पवार हे शेळके यांना पाडण्यासाठी कोणता मोहरा मैदानात उतरवणार की भाजपच शेळकेंची गेम करणार, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विरेश आणि तुम्ही पाहताय पुणे लोकलची स्पेशल सिरीज पुणेरी राजकारण. तसं पाहायला गेलं तर भाजपचा बालेकिल्ला म्हणून आजवर मावळकडे पाहिलं जायचं. जनसंघाचे रामभाऊ म्हाळगी हे पहिल्यांदा येथूनच आमदार झाले होते. 2019 साली तत्कालीन आमदार आणि सरकारमध्ये राज्यमंत्री असणारे बाळा भेगडे यांना भाजपने पुन्हा उमेदवारी दिली. हीच गोष्ट खटकली ती विधानसभेची निवडणूक लढण्यासाठी तयारी करणारे सुनील शेळके यांना. आपल्याला भाजप उमेदवारी देत नाही हे पाहिल्यानंतर सुनील शेळके यांनी बंडाचं निशाण फडकवलं आणि हीच संधी ओळखत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते ajit pawar यांनी सुनील शेळके यांना राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी दिली. सुनील शेळके यांचा उमेदवारी अर्ज भरायला झालेली लाखोंची गर्दी त्यावेळी राज्यात चर्चेचा विषय बनली होती. जवळपास 93,000 मतांनी बाळा भेगडे यांचा पराभव करत सुनील शेळके हे आमदार झाले. अनेक वर्ष बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ यावेळी भाजपच्या हातातून निसटला होता. आता गेल्या 5 वर्षात राज्यामध्ये झालेल्या राजकीय उलथापालथीत आधी शिवसेनेत बंड झालं आणि नंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. सध्या भाजप महायुती सरकारमध्ये ajit pawar हे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यासोबतच राहिलेल्या एकनिष्ठ आमदारांमध्ये सुनील शेळके यांचा पहिला क्रमांक लागतो. त्यामुळे गेल्या निवडणुकीत सोबत असणारे ज्येष्ठ नेते शरद पवार हे आता सुनील शेळके यांचा पराभव करायचाच म्हणून हट्टाला पेटले आहेत. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत याचा ट्रेलरच पाहायला मिळाला होता. कारण काही कारणांवरून शरद पवार यांच्या सोबत असणाऱ्या मावळातील नेत्यांसोबत सुनील शेळके यांचे खटके उडले होते. हे पाहून शरद पवारांनी थेट मावळात बैठक घेतली आणि या बैठकीत सुनील शेळके यांना सज्जड दम भरला. यावेळी शरद पवार बोलताना म्हणाले, सुनील शेळके, तुम्ही कोणामुळे आमदार झालाय हे विसरू नका. तुझ्या सभेला कोण आलं होतं, पक्षाचा अध्यक्ष कोण होतं, तुझ्या त्या उमेदवारी अर्जावर कोणाची सही आहे हे लक्षात ठेवा. यापुढे असं केलं तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नका. एकतर मी कुणाच्या वाटेला जात नाही आणि गेलो तर कोणाला सोडत नाही, असा इशाराच शरद पवारांनी दिला होता. आता 2 महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपली आहे. एका बाजूला ही परिस्थिती असताना महायुतीतील मित्रपक्ष भाजपचे माजी आमदार बाळा भेगडे यांनी सुनील शेळके यांच्या विरोधात मतदारसंघात रान उठवायला सुरुवात केली आहे. 2 दिवसांपूर्वीच मावळात भाजपची एक बैठक पार पडली. यामध्ये कोणत्याही परिस्थितीत मावळमधून भाजपचाच आमदार होणार असा निर्धार करण्यात आला. म्हणजेच भाजपकडून लढण्यासाठी बाळा भेगडे हे तयारी करतायत आणि मित्रपक्षामध्ये हा मतदारसंघ जरी सुनील शेळके यांना सुटला तरी आपण लढणारच असा थेट इशाराच बाळा भेगडे यांनी दिलाय. हे सांगतानाच सांगली लोकसभेचा दाखला देतानाच त्यांनी बंडाचं निशाण फडकवण्याची भाषा केली आहे. तर गेल्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शिष्टाईमुळे निवडणुकीतून माघार घेतलेले भाजपचे आणखीन एक नेते रवींद्र भेगडे हे देखील मावळातून लढण्याची तयारी करतायत. आता यंदा काही झालं तरी आपण विधानसभा निवडणूक लढवायचीच असं रवींद्र भेगडे यांनी ठरवल्याचं दिसतंय. भेगडे यांना भाजपचे एकनिष्ठ म्हणून ओळखलं जातं. सध्या मावळचे विधानसभा निवडणूक प्रमुख म्हणून ते काम पाहत आहेत. आता ही परिस्थिती पाहिल्यानंतर एका बाजूला शरद पवारांचा पक्ष, दुसरीकडे भाजपमधील नेते अशा एका चक्रव्यूहात सुनील शेळके अडकल्याचं दिसत आहे. गेल्या 5 वर्षात maval vidhansabha मतदारसंघात मोठी गुन्हेगारी वाढली. कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न सुनील शेळके यांनी केल्याचा भाजप नेते आरोप करतायत. आता ही सर्व परिस्थिती पाहिल्यानंतर शेळके हे पुन्हा मावळचे आमदार होतील का हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. तुम्हाला काय वाटतं की सुनील शेळके हे मावळमधून पुन्हा आमदार होतील का, की बंडखोरांच्या मदतीने शरद पवारांची तुतारी मावळात निनादणार, हे कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास इथंच थांबूयात. आता भेटूयात एका नवीन मतदारसंघाचा आढावा घेणारा व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.